Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मी शिरीष मुकुंद भिवरे, पेण कोऑपरेटिव्ह बँकेचा संघर्ष समितीचा अध्यक्ष ह्या नात्याने बोलत आहे. हे आता ईडीचा स्टे उठलेला आहे आणि आमचे स्थानिक आमदार आणि आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये सर्व नेते मंडळी आणि सहकार खातं आम्हाला खूप कोऑपरेट करते आहे. आता ह्या जमिनी विकून आमच्याकडे आम्हाला आमचे पैसे मिळतील अशी आम्हाला आशा आहे आणि त्या दृष्टीने आमची सगळ्यांची धडपड चालू आहे. सर्व नेते मंडळींचा आम्हाला भरपूर साथ आहे आणि त्याचबरोबर एक नवीन प्रकार घडत आहे. उदगीर नावाचे ग्रस्त आहे की जे कारण नसताना मुंबईला लोकांकडून 2-2 हजार, 3-3 हजार, 5-5 हजार रुपये गोळा करतायत आणि मी तुम्हाला 5 लाख रुपये मिळवून देतो असं सांगून ते लोकांकडनं पैसे गोळा करतायत. तर कृपया माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या ठेवीदारांना माझी विनंती आहे की कोणीही कुठल्याही प्रकारे असल्या लोकांना स्थान देऊ नका, त्यांना विश्वासात घेऊ नका, त्यांचं ऐकू नका, एवढंच सांगणं माझं आहे. त्या दृष्टीने आम्ही पुढची पावलं आमची आम्ही उचललेली आहेत. आमचे सचिव श्री पाटील साहेब, आमचे मित्र आणि आमचे सगळे सदस्य शहासाहेब आहेत, सुर्वे साहेब आहेत, बोबाटे आहेत आणि चौधरी आहेत. आम्ही सगळे एकत्र राहून कारभार करत आहोत. आमची संघर्ष समिती अतिशय रात्रंदिवस मेहनत घेत आहे. त्यामुळे कृपा करून त्या उदगीर नावाच्या माणसाकडे कोणीही कसलेही पैसे जमा करू नये, एवढीच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे.
मी चिंतामण पाटील, संघर्ष समितीचा सचिव आहे. मी या संघर्ष समितीने 2011पासून, जे बँक बुडाईपासून अगदी 14 वर्ष सतत प्रयत्न करत आहेत आणि ठेवीदारांच्या पैशातून घेतलेल्या ज्या जागा आहेत त्या जागा जप्त करायला लावलेल्या आहेत त्या संघर्ष समितीने. आता त्यामध्ये ईडीचा हस्तक्षेप होता, आता ईडीचं स्टे उठलेलं आहे आणि आता 14 जानेवारीला PMLA कोर्टामध्ये मुंबई येथे ईडीने कबूल केलेलं आहे की आम्ही तिथे सुद्धा आमचा नो ऑब्जेक्शन देऊन या जागा तुम्हाला विक्रीसाठी खुल्या करून देतो. असं असताना सुद्धा ह्या चांगल्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आमचा यश आमच्या दृष्टिक्षेपात येत असताना ते काही माणसं, विश्वास उडगीसारखी माणसं आता 14 वर्षानंतर पुढे आलेली आहेत आणि ठेवीदारांना दिशाभूल करतात की मी तुम्हाला 5 लाख रुपये मिळतो आणि त्यामुळं आशेवर असलेले ठेवीदार त्याला भुलतात आणि जवळजवळ 3-3 हजार, 5-5 हजार रुपये गोळा करतात. तर हे योग्य होणार नाही. ठेवीदारांच्या गैरफायद्याचा किंवा त्याचा गैरफायदा घेऊ नये. आणि म्हणून की आम्ही ही क्लिप देतो की कोणीही या ज्या विश्वास उडगी संघटना आहे त्या संघटनेला कोणी अटॅच होऊ नये, त्यांना पैसे देऊ नये. आमचा मार्ग आता सुखकर झालेला आहे. आम्हाला जागा विक्री करायला परवानगी ईडीने पण दिले आणि कोर्ट पण देणार आहे. तर आम्ही ठेवीदारांना विनंती करतो की कोणीही इतर कुठे न जाता आपण सरळ मार्गाने जात आहोत, कोर्टमार्फत जात आहोत आणि आपला यश आता निश्चित आपल्याला मिळणार आहे.
नमस्कार साहेब, आम्ही पेण अर्बन संघर्ष समितीतर्फे सगळ्या ठेवीदारांचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील ह्यासाठी युद्ध पातळीवर काम करीत आहोत. आपले दिल्लीमध्ये 2 महिन्यापूर्वी मीटिंग झालेली आहे, त्यांनी सुद्धा सकारात्मक आपल्याला उत्तर दिलेलं आहे. तरी सुद्धा आता पुढची पण मीटिंग आम्ही लवकरात लवकर घेऊन आपल्याला प्रत्येकाला जागा विकून पैसे कसे भेटतील ह्याप्रमाणे प्रयत्न करीत आहोत. तरी सध्या आता Bank Depositors Protection and Welfare सोसायटीतर्फे एक कोण मनुष्य आहे ज्याचं नाव आहे विश्वास उडगी, ते लोकांकडनं सांगतो की आम्ही 5-5 लाख रुपये मिळवून देऊ आणि 2-2, 3-3 हजार रुपये घेत आहेत. तरी सर्व ठेवीदारांना विनंती आहे की ह्याच्यात कोणी बळी पडू नये, त्याच्याकडे कोणी पैसे जमा करू नये. पेण बँक संघर्ष समिती युद्ध पातळीवर सगळ्यांना पैसे देण्या कसे देता येतील त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहेत. सध्या आपले स्थानिक आमदार यांनी सुद्धा नागपूरच्या अधिवेशनात आपला विषय मांडलेला आहे आणि लवकरात लवकर सहकार मंत्री आपल्याला सहकार्य करून सगळ्यांना पैसे कसे भेटतील याप्रमाणे पूर्ण प्रयत्न चालू आहेत. तरी कोणी काळजी करू नये, सगळ्यांना सगळ्यांचे पैसे भेटणार आहेत ही नम्र विनंती आहे.
आणि माझे सहकारी आहेत, चौधरी आहेत, पाटील साहेब आहेत, बिवरे साहेब आहेत, बोबाडे साहेब आहेत आणि प्रदीप शाह. आम्ही सर्वांना एकच सांगू शकतो, सर्व ठेवीदारांना एकच सांगतो की हा जो विश्वास उडगी आहे याचा हा जो उपक्रम आहे म्हणजे अपघात झालेल्या माणसाच्या, मेलेल्या माणसाचा अपघात आमचा झालेला आहे पेण अर्बन ठेवीदारांचा, तो 14 वर्ष झाली त्याला आणि ते मृतावस्थेत आहे. तर मेलेल्या माणसाच्या हातातली अंगठी काढून त्याचा अंत्यसंस्कार करायचा बरं का, असला प्रयत्न हा उडगी करतोय. तर त्यामुळे सर्व ठेवीदारांना नम्र विनंती आहे माझी की एक तर पहिली गोष्ट, विश्वास उडगीच्या कुठल्याही उपक्रमाला आमचा प्रतिसाद नाही किंवा आमचा त्याच्यात काडीचा सहभाग नाही. तुमची फसवणुकीला तुम्हीच जबाबदार असाल, त्यामुळे यापुढे कुणीही उडगीला प्रोत्साहित करू नये.